श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थं. श्रीगुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थभगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. नमस्कार श्रोते हो, आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 56व्या भागामध्ये भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे अत्यंत दुर्मिळ प्रकरण ग्रंथ. एकदा पाठ सुरू असताना श्री मध्वांच्या लक्षात आले की आपल्या शिष्यांना मायावाद्यांची व अन्य मतप्रणालींची विमर्शने सविस्तरपणे समजून घेण्यात कष्ट पडत आहेत. ते तर करुणामूर्ती, त्यांना आपल्या शिष्यांना होणारे हे कष्ट पाहावेनात. शिष्यांना समजेल अशा प्रकारे मायावाद मतांचे विमर्शन करावे असे त्यांच्या मनात आले. तत्क्षणी त्यांनी तीन लहान लहान कृती रचून अद्वैत वेदांताच्या भिन्न दृष्टिकोनांचे समग्र विमर्शन त्यांच्या पुढ्यात ठेवले. आज खंडनत्रय म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या उपाधी खंडन, मायावाद खंडन तसेच प्रपंच मिथ्यात्वानुमान खंडन ह्या त्याच तीन कृती होत. आकाराने अतिशय लहान असल्या तरी या कृती मायावाद खंडनासाठी, मायावादाच्या मूळ परिकल्पनांच्या समूळ उच्चाटनासाठी असाधारण कार्य निभाविणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण कृती आहेत. उपाधी खंडनामध्ये अद्वैत मताच्या उपाधीची परिकल्पना संपूर्णतः खोडून काढण्यात, नाकारण्यात आली आहे. तर मायावाद खंडनामध्ये या संसाराला कारणीभूत असणाऱ्या माया ही संकल्पनाच धुडकवण्यात आली आहे. प्रपंच मिथ्यात्वानुमान खंडन ही कृती अद्वैतींच्या विमतम मिथ्यादृश्यत्वात या तर्काच्या अनुमानाचाच सर्वांगाने विमर्शन करून ते अनुमान पद्धतीतील सकल दोष दर्शविणारी अत्युत्तम निरूपणाची नमुना म्हणूनही सिद्ध झाली आहे.
याचप्रमाणे आपले सिद्धांत संग्रहित रूपाने तत्वसंख्यान या कृतीद्वारे त्यांनी दिलेले आहेत. केवळ अनुष्टुप श्लोकांनी वैदिक सिद्धांतातील समग्र प्रमेय संग्रह त्यांनी ज्या रीतीने दिले आहेत ती त्यांची शैली केवळ एकमेवाद्वितीय होय. स्वतंत्र अस्वतंत्र या प्रकारे त्यांनी दिलेला तत्वविभाजनाचा उपक्रम तत्वशास्त्राच्या इतिहासात नवीन, रोचक आणि परिपूर्णही आहे. आपल्या त्या तत्वविभागाला आधारभूत असणारी आणखीन एक कृती त्यांनी दिली आहे, ती तत्वविवेक ते विष्णुकृत तत्वविवेक नामक कृतीतील निवडक श्लोकांचा संग्रह. या दोन कृतींच्या अध्ययनाने द्वैत वेदांतातील प्रमेयशास्त्राचे सारसर्वस्व अनावृत्त होते. या कृतींचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या कृतींचा अल्पसा आकार. ही सारी कृती प्रत्येकी केवळ एकेका पृष्ठावर मांडता येण्यायोग्य अत्यंत अल्परचनाकृती होत. भारतीय तत्वशास्त्राच्या अन्य कोणत्याही दार्शनिकामधील तत्ववेत्याने अत्यंत विशाल आणि गहन शास्त्रविचारांवर एवढ्या अल्पशा कृती दिलेल्या नाहीत. याचा अर्थ लिखाणातील सरळतेच्या बाबतीतही श्रीमध्वांची दुर्मिळ शैली उल्लेखनीय ठरली. प्रमेयांशी निगडित त्यांच्या दोन कृतीप्रमाणेच प्रमाणशास्त्रांशी संबंधित कथालक्षण आणि प्रमाणलक्षण या त्यांच्या कृती प्रमाणशास्त्रांशी संबंधित आहेत. प्रमाणलक्षण ब्रह्मतर्क नामक वेदव्यास प्रणीत कृतीच्या आधारे वैदिक परंपरेच्या प्रमाणशास्त्राचे समग्र चित्रण करणारी अपूर्व अशी कृती होय. प्रमाणशास्त्राचे समग्र चित्रण करणारी म्हणजे त्यांच्या व्याख्या, विभाजन, परीक्षा, उदाहरणे आदी विविध अंगांची समग्र माहिती संक्षिप्त रूपात आपल्या विलक्षण शैलीनुसार समाविष्ट केली आहेत. 25 श्लोकांची कथालक्षण हे वाद, जल्प, वितंड आदी कथाप्रभेदासहित चर्चेची विधिविधाने, परीक्षकांची व्याख्या, सदागमांचे तपशील विवरण आदी अत्यंत स्पष्टपणे समजावून देणारी आणखीन एक ही कृती होय.
वेदांताच्या अन्य कोणाही दार्शनिकाने या प्रकारे प्रमाणांच्या संबंधात विश्लेषण दिलेले नाही. अद्वैत दर्शनाने भट्ट मीमांसकारांची तर विशिष्टाद्वैत दर्शनाने प्रभाकर मीमांसाकारांची प्रमाणमीमांसा अवलंबिली. म्हणजे या दर्शनांना आपली स्वतःची अशी प्रमाणमीमांसा नाही. प्रमाण, प्रमेय आदी द्वैत दर्शनामध्ये अत्यंत सुस्पष्टपणे, समग्रपणे मांडली गेली आहेत, हे द्वैत सिद्धांताचे यश होय. येथे प्रमाण म्हणजे ज्ञानाचा उगम किंवा मार्ग, सोर्स ऑफ नॉलेज. प्रमेय म्हणजे an object of valid knowledge व प्रमाणमीमांसा म्हणजे ज्ञानाची उपलब्धी करून देणाऱ्या ज्ञानमार्गाची चौकशी, inquiry into the sources of valid knowledge. प्रमाणलक्षण, कथालक्षण तसेच खंडनत्रय रचनेनंतर त्यावेळी त्यांनी या सकलांमध्ये अंतर्भूत असणारी वादसरणी सकल मतांच्या एकंदरीत विमर्शनासाठी एक मार्गदर्शिका स्वरूपी कृती सर्वांना उपयुक्त ठरावी अशी एक रचनाकृती निर्मिली. ही रचनाकृती म्हणजे विष्णुतत्त्व विनिर्णय म्हणून प्रसिद्ध असणारी कृती होय. या कृतीस प्रकरणराजा, किंग ऑफ मोनोग्राफ्स अशी मान्यता प्राप्त आहे. त्यामध्ये अहं ब्रह्मास्मी, तत्त्वमसी वगैरे वरवर अद्वैतबोधक म्हणून भासणारी श्रुतिवाक्ये कशा प्रकारे वास्तविकरित्या भेदबोधक आहेत त्याबद्दल विस्तृतपणे विवेचन दिले आहे. चातुर्मास संपला. कार्तिक मासातील पौर्णिमेस तेथून श्रीमध्व निघण्यासाठी सज्ज झाले. त्यावेळी पद्मतीर्थ भयग्रस्त होऊन कासरगोडमधील कावू मठामध्ये पळून गेला होता. सर्व ग्रामस्थांनी मिळून त्याने अपहरिलेले सारे ग्रंथ पुन्हा श्री मध्वांकडे सोपविण्याची सिद्धता केली. परंतु श्री मध्वांनी त्या ग्रंथांचा त्याच्याकडून स्वीकार न करता ही बाब त्या प्रांतीच्या राजाच्या कानावर घालून त्याच्या हस्ते ते ग्रंथ परत करण्यात यावेत असे कळविले आणि तोपर्यंत तो ग्रंथसंग्रह त्या ग्रामाधिकाऱ्यांकडेच ठेवून घेण्याची व्यवस्थाही केली.
म्हणजे यामुळे त्यांच्या ग्रंथभांडाराच्या चौर्यासारखे हीन कृत्य तेथील राजाच्या लक्षात येऊन राजाने त्या प्रकरणातील संबंधित दोषींना योग्य शासन देऊन पुन्हा अशी हीन कृत्ये भविष्यात घडू नयेत म्हणून उपाययोजनेचा संदेशही दिला. याचवेळी सह्य प्रांतातील शिष्यांनी खूपच आग्रह केल्यामुळे श्री मध्वांनी दिग्विजयासाठी संमती दिली. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील भाग क्रमशः पुढे पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री मध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु.